रहस्यमय सिनेमा निघावा एवढं खोली क्रमांक एकशे दोन प्रकरण गंभीर. शिवसेना उबाठा नेते खासदार संजय राऊत यांचा पत्रकार परिषदेत आरोप. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. राज्यासह देशात सध्या धुळ्यातील खोली क्रमांक एकशे दोन प्रकरण प्रचंड गाजत आहे. एखादा रहस्यमय सिनेमा निघावा इतकं हे प्रकरण गंभीर आहे, असं शिवसेना उबाठा नेते खासदार संजय राऊत धुळ्यात पत्रकार परिषदेत म्हणाले. आगामी निवडणुकांबाबत शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या मेळाव्यासाठी खासदार संजय राऊत हे शनिवार दिनांक एकतीस मे रोजी धुळ्यात आले होते. मेळाव्यापूर्वी त्यांनी गुलमोहर शासकीय विश्रामगृह इथं पत्रकार परिषद घेऊन विविध मुद्द्यांवर आपली स्पष्ट भूमिका मांडली. यात प्रामुख्यानं धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मधील कॅशकांड प्रकरणात त्यांनी जास्त भाष्य केलं. नुकताच गुन्हा दाखल झाल्यानंतर जेलीत गेलेले सिंदखेडा येथील राष्ट्रवादीचे शरद पवार नेते कामराज निकम यांच्या प्रकरणांवर देखील खासदार राऊत यांनी पोलिसांनी सत्ताधाऱ्यांवर ताशेरे ओढले. पालकमंत्र्यांसाठी आव्हान ठरलेले कामराज निकम यांना सत्तेचा गैरवापर करून गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात आली. हीच तत्परता पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी खोली क्रमांक एकशे दोन प्रकरणाबाबत का दाखवली नाही? गुन्हा दाखल करण्यासाठी याबाबत तब्बल नऊ दिवस का लागले? विधिमंडळाची अत्यंत महत्त्वाची असलेल्या अंदाज समितीला नजराणा सादर करावा लागतो. या समितीचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या गटाचे आमदार खोतकर अगोदरच आमच्या पक्षात होते, ते तिकडं का गेले? कारण त्यांना ईडीची मोठी भीती होती. मुळातच भ्रष्टाचाराची पार्श्वभूमी असल्यानं ते भ्रष्टाचार गटात गेले. खोली क्रमांक एकशे दोन मुख्यमंत्र्यांनी नेमलेली एस I T आहे कुठं? आता गुन्हा दाखल झालाय तर एस I T हवी कशाला, असाही प्रश्न खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय.
तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे ना आता आतापर्यंत, त्याच्यामध्ये मुख्य विटनेस कोण आहे? अनिल अण्णा गोटे हे मुख्य विटनेस आहे. पैसे ज्यांनी तिथे गोळा केलेले आहेत ते सगळे ठेकेदार विटनेस आहेत. किती लोकांना तुम्ही आतापर्यंत एवढी ढिलाई भ्रष्टाचाराच्या प्रकरणात तुम्ही दाखवताय, पण पालकमंत्र्यांना आव्हान देणारा एका राजकीय कार्यकर्त्यावरती गुन्हे दाखल करताना हे पोलीस प्रमुख ही तत्परता दाखवतात. हा सरळ सरळ या राज्यातला, या जिल्ह्यातला दहशतवाद, राजकीय दहशतवाद, आर्थिक दहशतवाद आणि ही मनमानी जी आहे ही जरी आज चालली असली तरी मी परत परत नेहमी सांगतो की हे सगळं राजकारण फार चंचल असतं. मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जिल्हा पोलीस प्रमुखांना आणि जिल्हाधिकारी, खोटे गुन्हे दाखल करून तुम्ही अशा प्रकारे आमचं मनोबल खच्ची करू शकत नाही. आम्ही सगळे इथे जे बसलेलो आहोत ना, माझ्यासारखे लोक आहेत, अण्णांसारखे लोक आहेत, अजय आबा हिरेला खोट्या प्रकरणात आमच्या अडकवलं, आम्ही सगळे यातून तावून सुलाखून बाहेर पडलेलो आहोत भट्टी. आमच्यावरती याचा काही परिणाम होणार नाही.
पण सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही त्रास, सामान्य कार्यकर्त्याला, आणि त्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. एकशे दोन खोलीचं प्रकरण आम्ही सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही. तसंच कामराज अण्णा निकम, कामराज निकमचं सुद्धा प्रकरण मी घेऊन चाललो, माझ्या मी घेऊन चाललो, माझ्या हातात सगळी प्रकरणं आहेत. धुळ्यामधला प्रचंड भ्रष्टाचार, खरं म्हणजे त्याच्यात मी बोलण्यापेक्षा इथे सगळे या भागातले प्रमुख नेते इथे आहेत. महापालिका असेल, प्रशासन असेल, पी डब्ल्यू डी असेल, किती वेळा बोलायचं, काय कारवाया झाल्या? आम्ही संघर्ष करतोय, आम्ही लढतोय म्हणून काही प्रकरण समोर तरी येत आहे. ही दोन एक कोटीचे सापडले. जर अनिल अण्णा गोटे यांनी पाळत ठेवून आमच्या शिवसैनिकांबरोबर, राजू सोनावणे होते, सगळे लोक होते, नरेंद्र परदेशी होते, नरेंद्र सगळे होते आमचे, म्हणून हे महाराष्ट्राला हे दिसलं तरी काय चाललंय या राज्यात.
नरेंद्र नरेंद्र परदेशी.
अंदाज समितीचा चेअरमन हे फार पवित्र काम, विधिमंडळाचं अत्यंत महत्वाची समिती आहे. का अंदाज समिती, एस्टिमेट कमिटी ही विधिमंडळातली अत्यंत महत्वाची समिती आहे. तिथे चेअरमनला नजराणा देण्यासाठी, नजराणा कोट्यवधी रुपये जमा होतात ठेकेदाराकडून का? त्यांनी केलेली काळी कृत्य लपवण्यासाठी. खरं म्हणजे ही काळी कृत्य उघड करा, त्यांनी कामं केलेली नाहीत, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांनी सरकारी पैशाचा अपहार केलाय, हे शोधून त्यांना शिफारस त्यांच्या शिक्षेची करण्यासाठी ही एस्टिमेट कमिटी, आणि तिथेच कुंपण शेत खात आहे. बरं, हे महाशय कोण आहेत चेअरमन? तर एकनाथ शिंदे गटाचे, एस एन सी गटाचे आमदार. यांचा पूर्व इतिहास काय आहे? ते आमच्याकडे होते, ते का गेले? त्यांच्यावर ईडीची कारवाई सुरू भ्रष्टाचाराच्या एका प्रकरणात, म्हणजे त्यांचा पूर्व इतिहास हा तसा तोच. त्यांना अंदाज समितीचे चेअरमन करताना तुम्हाला पूर्व इतिहास दिसला नाही का? अशा प्रमुख पदावर चेअरमन विधिमंडळाच्या संदर्भात भ्रष्टाचार विधिमंडळात पोहोचला, मंत्र्यांच्या कार्यालयातून विधिमंडळात पोहोचला. विधानसभेचे अध्यक्ष काय करताय? मी भ्रष्टाचार विधिमंडळात येऊ देणार नाही. अहो, तुमच्या खुर्चीखाली भ्रष्टाचार सुरू, तुम्ही भ्रष्टाचार करून चाळीस आमदारांना अपात्र ठरवले, तुमच्याकडनं आमच्या अपेक्षाच नाही. पण आम्ही हे प्रकरण सोडणार. एकशे दोन खोलीचं रहस्य पूर्णपणे आम्ही उघडतो. आमच्याकडे पूर्ण माहिती आहे याच्यामध्ये. जालना कांडामध्ये जालन्यात जमा झालेले पैसे या क्षणी कुठे आहेत ते मला माहिती आहे, ते अण्णा नाही. चार कोटी रुपयाची लाच मिळाली होती. आकडा काय म्हणतोय मी, तीन हजार कोटी. एखादा राज्याचं एवढं बजेट नसेल, या देशामध्ये असे अनेक राज्य आहेत, त्यांचं एवढं बजेट नाहीये, एवढं बजेट नाही त्या राज्यांचं. पण या प्रकरणात तीन हजार कोटी रुपयाचा सौदा झालेला आहे.
त्याला.
साडेसहाशे कोटी रुपये भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत इलेक्ट्रॉल बॉन्डवर. आणि शिवाय ज्यांच्याकडे खातं आहे या क्षणी त्या संबंधित मंत्र्यांना आणि त्यांच्या आसपासच्या दिल्लीपरांच्या गोतावळ्याला या मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं तीन हजार कोटी रुपयांचे लाच विविध मार्गाने दिलेली आहे. त्याच पैशातून निवडणुकीआधी मतं विकत घेतली, आमदार विकत घेतले, खासदार विकत घेतले, निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे आम्ही आभार मानले पाहिजे चीफ जस्टिस भूषण गवई की त्यांनी हे सर्व प्रकरण लोकांसमोर येण्यासाठी मदत केली आणि भ्रष्टाचाराची ही गंगा जी आहे, गटारगंगा, ही थांबवली.
सर, विधानसभेच्या
आळंद इथं आज अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी करण्यात आली. छायाचित्र बशीर पठाण. फुलंब्री तालुक्यातील आळंद हा गाव फार नामचीन गाव आहे. प्रत्येक समाजाचा एक सण असतो, तसेच हे धनगर समाजाच्या लोकांचा अहिल्याबाई होळकर यांची जयंती आणि पुण्यतिथी हा एक सण असतो. मित्रांनो, आपल्या देशामध्ये अनेक धर्माचे लोक राहत आहेत, अनेक धर्माचे लोक आहेत, तरी पण आमचे समाज वेगवेगळे आहे. जशी शिवजयंती मराठा समाजाचे लोक साजरे करतात, तसेच अहिल्याबाई होळकरची पुण्यतिथी व जयंती साजरी करतात आणि डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची सुद्धा अशी जयंती आणि पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. हेच आमच्या देशातल्या प्रत्येक समाजाचं एक वैशिष्ट्य आहे. काही दिवसांनी मुस्लिम समाजाचा ईद उल जुहा सण येत आहे. आळंद येथील सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत डायरेक्टर मान्यवरांचे उपस्थितीमध्ये विविध सेवा सहकारी सोसायटीमधून अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमाची मिरवणूक काढण्यात आली. पुढे शिवाजी चौकामध्ये तसेच गावामध्ये सुद्धा प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या आज तीनशेवी जयंतीनिमित्त विविध उपक्रम आज साजरे करण्यात आले. आळंद ग्रामपंचायत येथे जयंती उत्सव प्रतिमा पूजन करून ग्रामपंचायतीत साजरे करण्यात आले. पुण्यतिथी जयंतीनिमित्त दोन दोन कर्तृत्व महिलांचा सन्मान करून शाल श्रीफळ देऊन आणि रोख बक्षीसद्वारे करण्यात आला. त्यानंतर महादेव मंदिर येथे भंडाराचा कार्यक्रम झाला. तेथे आपल्या विधानसभेच्या आमदार यांच्या हस्ते जे खामगाव येथे वक्तृत्व स्पर्धा झाली, निबंध स्पर्धा झाली, त्याचे बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर महादेव मंदिर इथं आरती करण्यात आली. तसेच आश्रमात येथे स्वच्छतेचा कार्यक्रम करण्यात कार्यक्रम झाला. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या कार्याला उजाळा आज देशभरात जयंती सर्वोत्कृष्ट साजरी करण्यात येत आहे. आज सोसायटीपासून मिरवणूक निघत आहे. सोसायटीपासून महादेव मंदिर येथे सांगता होणार आहे. तरी मी गावकरी मंडळी आणि समाज बांधव विनंती करेल, आपण सर्वांनी जयंतीत सामील व्हावे. धन्यवाद.